Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी विठ्ठल उदमले, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह महसूल विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाकडून सन 1996 1997 या वर्षापासून महाराष्ट्र दिनाच्या दिवशी प्रत्येक जिल्ह्यातील एका तलाठ्याला आदर्श तलाठी पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. सन 2023-24 वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून पल्लवी पंडित बागुल, तलाठी, अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप, उपविभागीय कार्यालय सोलापूर क्रमांक 2 यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रमाणपत्र व 5000 रुपये धनादेश देऊन हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचे वितरण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते तलाठी पल्लवी पंडित बागुल यांना देण्यात आला.